वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, आपण पाहू शकता. आता फ्लावर सोबत भरपूर असे एक्झिबिशन असतात थंडीच्या दिवसात. तुमच्याकडे जे कुठले असतात तिकडे तुम्ही जाऊ शकता. यूज मी.
ते 100ला 100 आहे. 100ला 100 ग्रॅम.
50 ग्रॅम नाही देत का रे?
कशाला जाऊ दे.
50 ग्रॅम नाही देत?
नाही, 50 ग्राम आहे, 100 ग्राम, फक्त 100 ग्राम, 100 ग्राम, 250 ग्राम.
मिक्स करून देणार का दोन?
तर मंडळी, आपण पाहतोय हा एक्झिबिशनचा व्हिडिओ आणि इथं ना वेगवेगळ्या प्रकारची खूप सुंदर अशी झाडं आणि खूप झाडांमध्ये व्हरायटी पाहायला आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकताय, अगदी मला ना बऱ्याच प्रकारची झाडं नवीन आढळत आहे आणि त्यांची नावंसुद्धा माहिती नाही आहे. तर आपला व्हिडिओ खास मी तुमच्यासाठीच केलेला आहे हा. तुम्हाला जर या झाडांपैकी कोणती नावं माहिती असतील तर नक्कीच मला सांगा आणि त्याच्याविषयी माहिती असेल ना तर ते पण सांगा. तर प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट माहिती असतेच असं नाही आहे ना. तर पाहू शकता अशी वेगवेगळ्या प्रकारची खूप सुंदर अशी झाडं बघता क्षणी आवडावी अशी ही झाडं आहे. मंडळी, ही अशी छान अशी खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि खूप छान असं हे प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं होतं. तर ना या दिवसात बऱ्याच ठिकाणी प्रदर्शन वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळ्या खाण्यासाठी जे पदार्थ असतात त्याची याची खूप छान असे प्रदर्शन भरलेले असतात. जवळच्या प्रदर्शनात भेट देण्यास काहीच हरकत नाही असं मला वाटत आहे. आणि पाहू शकता इकडं ना वृंदावनसुद्धा खूप सुंदर असे होते. आणि हे दिसते ना तुम्हाला छोटंसं, मला प्रथम तसंच वाटलं होतं की हे काय असेल, परंतु हे आहे संत्री. संत्रीची कलम केलेली अगदी कुंडीत बसतील अशी झाडंसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि हे वृंदावन तुळशीचं पाहना मातीचं नाही आहे आणि वेगळं हे जरा थोडंसं आहे. तो माणूस मला सांगत होता की ते तिथले काका होते ते की एक 6 महिने हे टिकतं म्हणून आणि खूप छान असं होतं आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. अशा ह्या ठिकाणी वेगवेगळी तुम्हाला पदार्थ, वाळवणीचे पदार्थ वगैरे आढळतात. आता मी हे नाचणीचे बॉबी घेणार आहे. खूप दिवसांनी मला सुद्धा मिळालेली होती म्हणून मी आता हे घेऊन जाणार आहे. आणि मी तुम्हाला घरी गेल्यानंतर हे तळून नक्कीच दाखवेल, कारण की नाचणीच्या बॉबी आपण अगदी शाळेत जात होतो त्यावेळेस मला आठवतं आपण बॉबी वगैरे प्रकार हा खात होतो, पण आता खूप दिवसांनी मिळाले म्हणून मी घेतलेले आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे स्नॅक म्हणू शकता तुम्ही, स्नॅक्स, तर ते सुद्धा इथं अवेलेबल होते. तर आता काहीतरी चोकोस वगैरे घ्यायचं चाललेलं आहे. आणि उडदाचे पापड वगैरे मी पाहत होते, लसूण पापड, पालक पापड, मेथी पापड असे वेगवेगळे व्हरायटी इथं या ठिकाणी होते. तर तर या ठिकाणी बरेचसे लोणच्याचे प्रकार वगैरे होते आणि रोस्ट केलेले जवससुद्धा या ठिकाणी मला पाहायला मिळाले, जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात.
हा, असं दिसलं पाहिजे.
काही गोष्टी आपण चांगल्या असतात हे माहीत असूनसुद्धा विसरले जातो.
काय कैरी आहे.
तर हे दादा मला दाखवत होते ज्येष्ठ मधापासून बनवलेलं लोणचं.
काय आहे? सगळंच खातात द्या मला.
खूप सुंदर अशी होती टेस्ट ही.
लेबल लावतो मी.
हम्म.
वर्गणी.
ए, माग नको येऊ. ओके.
Then I'll tell you.
विचार आहे पप्पांना.
कभी कभार लगाते हैं, पूरा इतना रेगुलर नहीं लगा। ये रेन में करें मे बी. वाटर का आवाज आता है, पानी का. ये फ्लूट है, घुमाने का आवाज आता है. ऐसे रोटेट.
भैया, टेमेश्वर देवन ना?
हाँ हाँ,
आ गए पैसे?
एक सेकंड देखता हूँ.
हे काय आहे? बांबूचं काम आहे सगळं बांबूचं.
हाँ, आ गया. रामेश्वरी ना?
हाँ, राम.
हे काय हो, बे आहेत का झाडांच्या?
फुलाने.
झाडांच्या बिया आहेत बघ ना, जी फुलं दाखवल्यात का त्याचे.
अरे ऐश्वर्या, पंप दाखव इकडे काकांना एक स्प्रे करून.
ते टेस्टिंग बघ बरं. थांब जरा, व्हिडिओ काढू आपण. किती छान छान झाड आहे हे बा. याला आत्ताच मस्त स्प्रे केलेलं आहे, पण अगदी सुंदर आणि फ्रेश अशी सुंदर अशी झाडं. काय भारी वाटते, अगदी मन प्रसन्न होतं बरं काय नाही. आणि वेगवेगळ्या प्रकारची ज्याची नावं सुद्धा माहीत नाही आहे ना ती झाडं आहेत अगदी. तर बऱ्याच झाडांची नावं माहिती आहे फुलांच्या, परंतु काही काही अशी ना ती युनिक आहेत. हे पाहता, हे आपल्याकडे मिळतं बाजारात वगैरे असतं, अगदी तुटकपणे असतं, पण काही दिसतंय ते एक नंबर असं फ्रेशनेस त्याचा हा एकच नंबर. अशीच प्रकारची वेगवेगळी झाडी हे सुद्धा मिळतं मला बाजारात आपल्याकडं. आणि हे सुद्धा मिळतं, हे सुद्धा, परंतु हे जे छोटेवाले आहेत हे नाही मिळत.
किती छान आहे ना, अगदी सुंदर असे. हे पहा, एखाद्याला वाटन हे सुकलेलं आहे, पण सुकलेलं नाही. याचा कलर अगदी सुंदर आहे आणि फ्रेशनेस आहे एकदम या झाडाला. पाठीमागं पाहू शकता.
हे खाऊन घे.
स्वतः खाऊन बघ, बटाटा आणि तांदूळ कुठलं बेटर आहे?
तिला ना वरी करायची सिस्टीम आहे गाडीमध्ये. सीट वरी करून घेऊन जा.
हे दादा, हे बघ ना, किती सुंदर दिसते अरे, हा ना?
नंतर
इतकी झाड हो ना, इतकी सुंदर आहेत ना की याचे नाव सुद्धा माहित नाही मला.
मग असं कॅक्टस हे असं होतं नंतर.
हे पण नाही मला माहिती बरोबर आहे.
बाबू चल, हे टच करू नको. काटा.
हे पहा, हे पण किती सुंदर आहे, अगदी युनिक आहे बरं का. हे पण कसली एक नंबर आहे यार.
मॅडम, हे कितीला आहे हो?
मलाच नाही माहिती.
हे कितीला आहे?
हे बघ, हे झाड बघ, 4500 रुपयाचं आहे. हे बघ, हे आपल्या त्या काकूचे इथं झाड आहे बघ हे. फक्त त्याला शेप वेगळा आहे जराशी. किती सुंदर आहे बघ ना, आणि इतकी व्हरायटी आहे ना भयंकर. हे बघ किती छान आहे.
इथे बघा, पालीसाठी, झुलांसाठी,
ते असे काकूची इकडे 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 इकडे.
कपड्यावरचे डाग करण्यासाठी बघा.
हा काकुनी ना. ओ, या झाडाचं नाव काय हो?
तो बोम.
ॲडेनियम मधलाच आहे तो. नाव काय माहिती.
कितीला आहे ते?
900.
बघ ना, हे पण दादा बघ, कॅक्टसच आहे का?
कॅक्टसची.
चल, नको हात लावू, रिस्की असतं ते.
काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि हां, पुढचा व्हिडिओमध्ये ना उन्हाळ्यासाठी मी काहीतरी स्पेशल अगदी छोटंसं पण खूप महत्त्वाचं असं काहीतरी घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांना.